व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्हाला ऐकून अधिक समजेल. शक्य असल्यास वातावरण पूर्णपणे शांत असलेल्या ठिकाणी हा व्हिडिओ पहा. नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये कापूर हा एक अतिशय शक्तिशाली आणि पवित्र पदार्थ मानला जातो, जो विधी, आरती आणि तांत्रिक उपायांमध्ये वापरला जातो. शत्रूपासून मुक्त होण्यासाठी कापूर उपाय विशेषतः प्रभावी मानले जातात. हे उपाय तुमची सकारात्मक ऊर्जा पुरवतात तर नकारात्मक ऊर्जा काढून टाकतात. येथे मी तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी कापुराच्या विविध उपायांची तपशीलवार माहिती देणार आहे. कापूर त्याच्या शुद्धता आणि शक्तिशाली ऊर्जेसाठी ओळखला जातो. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि सकारात्मक वातावरण तयार करण्यात मदत करते. कापूर जाळल्याने वातावरणातील अशुद्धता आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात. त्यामुळे शत्रूपासून दूर राहण्यासाठी आणि त्यांच्या वाईट प्रभावापासून मुक्त होण्यासाठी कापूर अत्यंत लाभदायक मानला जातो. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी कापूरशी संबंधित काही खास छोटे परंतु चमत्कारिक उपाय देखील सांगणार आहे, ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनातील शत्रूंपासून मुक्ती मिळवू शकता. म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत थांबा. मित्रांनो, घरातील या ठिकाणी फक्त कापूर जाळून टाका आणि सर्वात मोठा शत्रू देखील गुडघे टेकेल. मग कापूरच्या मदतीने तुम्ही तुमच्या शत्रूपासून कशी सुटका कराल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कापूरचा हा उपाय असा आहे की तो तुमच्या शत्रूला तुमच्यापासून पूर्णपणे दूर करेल. तुमचा शत्रू तुमच्या केसालाही हात लावू शकणार नाही. शत्रू एक असला काय आणि दहा हजार असले काय आणि लाख असले काय, तुमचे कितीही शत्रू असले तरीही कापूरचा हा उपाय तुम्हाला हजारो शत्रूपासून सुटका करून देईल आणि तुमचे काही नुकसान शत्रू करू शकत नाही. म्हणून हा व्हिडिओ खूप खास आहे, विशेष अशा लोकांसाठी ज्यांना त्यांच्या शत्रूपासून मुक्त व्हायचं आहे किंवा ज्यांना त्यांच्या शत्रूंनी खूप त्रास दिला आहे. शत्रू नेहमी तुमच्या घरात काही ना काही करत राहतात. तुमच्या घरात पैसा वाया जात आहे, तुमच्या घरात अपघात होत आहेत, मोठी संकटे आणि दुःखे येत आहेत आणि तुम्ही समजू शकत नाही की स्वतःला या शत्रूपासून मुक्त कसे करावे आणि त्यांना आपल्या जीवनातून कसे दूर करावे हे माहीत नसेल तर शत्रूंना पराभूत करण्यासाठी यापेक्षा चांगला उपाय तुम्हाला सापडणार नाही. हा असा उपाय आहे की तो जीवनातून तुमच्या शत्रूंना पूर्णपणे बाद करून टाकेल. तुमचे शत्रू कायमचे शांत होतील.
जेव्हा तुम्ही कापूरचा हा उपयोग कराल तेव्हा त्याने तुमच्या आयुष्यात शत्रूने कितीही प्रयत्न केले, तुमच्या आयुष्यात काहीही वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते जमणार नाही. तुमचे पैसे कमी करण्यासाठी, तुमचा व्यवसाय खराब करण्यासाठी शत्रू काहीही करू शकत नाही. समाजामध्ये असे बरेच लोक आहेत त्यांना त्यांचे शत्रू त्यांच्या पाठीमागे काय करत आहेत हे देखील माहीत नाही. बघा, समोरची व्यक्ती जी तुमची शत्रू आहे हे बहुधा तितके धोकादायक नसतात, परंतु जे तुमच्या पाठीमागे शत्रू असतात ते पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट विचार करतात, तुमच्या घराचे आर्थिक नुकसान करतात, तुमचे काम चालणार नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यात कायमच मागे राहावे यासाठी हे शत्रू तुमच्या पाठीमागे काही काही करत असतात आणि हे सर्वात धोकादायक शत्रू आहेत. तात्पर्य आपण त्यांच्यापासून नेहमी दूर राहणे आवश्यक आहे. म्हणून पहा, कोण शत्रू आहे किंवा कोण नेहमी असे काहीतरी करत राहतो. तुम्ही तुमच्या मनात काहीतरी किंवा दुसऱ्या गोष्टींबद्दल विचार करत राहता जे त्यांच्या नजरेत भरते, तुमच्या पैशावर परिणाम होतो आणि घरात पैसा उधळपट्टी सुरू होते. जिथे शत्रू तुम्हाला त्रास देतात किंवा शत्रू काही ना काही करतात त्या घरामध्ये तुम्हाला आजार सहजपणे मिळतील. तुम्हाला त्या घरामध्ये धनाची हानी होताना दिसून येईल. त्यामुळे तुमच्या शत्रूंना दूर करण्यासाठी तुम्ही नेहमीच उपाय करायला हवा. आजचा काळ असा आहे की अडचणीत असलेल्या व्यक्तीचे शत्रू तुम्हाला सहज सापडतील, परंतु जो आयुष्यात पुढे जात आहे, पैसे कमावत आहे, ज्याला यश मिळत आहे अशा व्यक्तीच्या पाठीमागे एक नाही तर हजारो शत्रू बनतात. कारण हे कलियुग आहे आणि आज तुमचा द्वेष करणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. मग समजून घ्या की शत्रू कितीही शक्तिशाली असला तरीही तो तुमचे काही नुकसान करू शकत नाही. कारण कापूरचा हा उपाय तुम्ही वापरला तर भक्त हो, नीट बघितले तर कापूर हा किती चमत्कारिक आहे हे तुम्हाला आढळून येईल. कापूर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. भूत आणि नकारात्मक ऊर्जा या सर्व गोष्टी तुमच्या घरातून कापूर बाहेर घालवतो. ज्या घरामध्ये नेहमी कापूर जाळला जातो तिथे नेहमी पैशांचा पाऊस पडतो, कारण अशा घरात महालक्ष्मीचा सदैव वास असतो.
कापूरचे उपाय तुम्हाला नजरदोष यासारख्या समस्यापासूनही वाचवतात, तुमच्या शत्रूला शांत करतील. असे कितीही शत्रू असले तरी कापुराच्या उपायाने ते तुमच्यावर कोणताही प्रभाव टाकू शकत नाही. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सतत पैशांची चिंता असेल, तुमच्या जीवनामध्ये संपत्ती कमवण्याचे सर्व मार्ग बंद होत असतील, घरात पैसा येत असला तरी पण तो औषधावरच खर्च होत असेल, अपघाताला सामोरे जावे लागत असेल, तुमच्या घरामध्ये पैशांची कमतरता तीव्र होत असेल, तुम्हाला लोकांकडून पैसे उधार घ्यावे लागत असेल तर तुम्ही कापूरचा हा उपाय नक्की करून पहा. कारण हा एक असा चमत्कारिक उपाय आहे जो तुमचे आयुष्य रातोरात बदलू शकतो. तुमचे सर्व त्रास आणि दुःखे दूर होऊ शकतात. कापुराचा हा उपाय तुमचे भाग्य वाढवेल, शत्रूपासून तुमची सुटका करेल आणि तुमच्या घरातील आर्थिक नुकसानही पूर्णपणे थांबेल. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कधीही पैशांची चिंता भेडसावणार नाही. ज्यांना घरामध्ये वाईट शक्तींचा त्रास होतो, कारण त्यांच्या घरात कुठेतरी नकारात्मक वाईट शक्ती असणारे लोक असतात, त्यांचा नजरदोष तुम्हाला बांधतो, त्यामुळे तुमचे कुटुंबीय आजारी राहतात किंवा घरामध्ये एखाद्या सदस्याला अपघाताला सामोरे जावे लागते, घरामध्ये कलह वाढतो, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैशांची हानी होते. तर अशा वेळेस या सर्व नकारात्मक गोष्टी काढून टाकण्याचे काम कापूर करतो. म्हणूनच हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे अगदी मनापासून लिहा, कारण स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील, तुमचे सर्व संकट दूर करतील. चला तर पाहूया कापूर तुमची शत्रूंपासून कसे सुटका करेल. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात कापूर जाळता तेव्हा तुमच्या घरात एक अदृश्य संरक्षण कवच तयार होते, ज्यामुळे कोणतीही वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि यापूर्वी तुमच्या घरामध्ये एखादी वाईट नजर किंवा शक्ती असली तरी तिचा प्रभाव तुम्हाला बाधत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात कापूर जाळता तेव्हा लहान दिसणारा हा कापूर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा त्रास आणि सर्वात मोठे दुःख देखील काढून टाकतो. तुमच्या सर्व शत्रूंचा तो नायनाट करतो, सर्व शत्रूंपासून तुमची सुटका करतो.
या लहानसा कापूर जाळल्याने शत्रूंचा नाश होण्याबरोबरच तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा लाभतो आणि देवी लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव कृपेचा आशीर्वाद राहतो. तुमच्या घरात कायम पैसे येत राहतील, तुमचा बँक बॅलन्स वाढेल. म्हणूनच कापुराचा हा उपाय अवश्य करावा. जे लोक आपल्या घरात लवंग आणि कापूर एकत्र जाळतात आणि त्याचा धूर घरभर पसरवत असतात, तर असा लवंग आणि कापूर जाळल्याने घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचे काम ते करतात. याशिवाय मंगळवार आणि शनिवार हा दिवस या प्रयोगासाठी सर्वात उत्तम आहे, कारण शनिवार हा हनुमानाचा दिवस होय आणि हनुमानाला संकटमोचन म्हणतात. म्हणून या दिवशी तुम्ही हा कापूर आणि लवंग जाळण्याचा उपाय केलात तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या संकटमोचन हनुमानजी काढून टाकतात. आता हा जो उपाय आहे तो मंगळवारी आणि शनिवारी कसा करायचा ते आता ऐकून घ्या. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तीन कापूर घ्यायचे आहेत. त्याचवेळी तुम्हाला पाच संपूर्ण लांब लवंग घ्यायचे आहेत. ते तुटलेले किंवा खंडित होऊ देऊ नका. मंगळवारी किंवा शनिवारी संध्याकाळी तुम्हाला या दोन्ही गोष्टी घेऊन तुमच्या घरातील देवघरामध्ये बसावं लागेल. सर्वप्रथम देशी तुपाचा दिवा लावा किंवा चमेलीच्या तुपाचा तेलाचा दिवा लावा. त्यानंतर हनुमान चाळीसाचे पठण करा. जर तुम्हाला हनुमान चाळीसाचा पाठ येत नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. आता तुम्ही संकटमोचन हनुमानजी समोर पाच लवंगा तीन कापूर ठेवा आणि मोठ्या दिव्यात किंवा मोठ्या भांड्यात जाळून त्याचा धूर तुम्हाला घराच्या मंदिरामध्ये दाखवायचा आहे आणि मग त्याचा धूर घरभर दाखवा. जितक्या खोल्या असतील तितक्या खोलीतून हा धूर सर्वत्र पसरवा आणि संकटमोचन हनुमानजींचे ध्यान करत राहा. आता तुम्ही घरभर फिरून झाल्यावर मग तुम्ही जे कापुराचे ताट किंवा मातीचा दिवा घेतला असेल तो आणून तुमच्या घराच्या मंदिरात ठेवायचा आहे आणि हात जोडून खऱ्या श्रद्धेने संकटमोचन हनुमानजींना पूर्ण भक्तिभावाने प्रार्थना करायची आहे.
आणि म्हणायचं आहे, माझे शत्रू आणि माझे नकारात्मक दृष्टीपासून माझे रक्षण करा, मला आशीर्वाद द्या. माझे कितीही शत्रू असले तर सर्वांपासून माझी सुटका करा. तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यावर ठेवा. माझ्या घरात कधीही संकट येऊ देऊ नका, अशी तुम्ही मनापासून प्रार्थना करावी. आणि त्यानंतर लवंग आणि कापूर पूर्णपणे जाळल्यावरती कापूर जळतो. कापूर आणि लवंगाची जी राख असेल ती पाण्यात मिसळून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आत बाहेर दोन्ही बाजूंना शिंपडायचं आहे किंवा ती राख फुंकर मारून उडवायची आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी सकाळी करा आणि जर या राखेचं पाणी शिंपडायचं असेल तर बुधवारी सकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. मित्रांनो, हा उपाय छोटासा असला तरी तो इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने कितीही मोठा शत्रू असेल तरी तो शांत होईल, त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुम्ही हा उपाय मंगळवारी संध्याकाळी सुद्धा करू शकता. यानंतर तुमच्या शत्रूंनी कितीही प्रयत्न केला तरी शत्रू तुमच्यावर वरचढ ठरू शकणार नाही आणि तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाही. तसेच या उपायाने तुमच्या घरातील वाईट नजरही लगेच दूर होते. जेव्हा जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकटमोचन हनुमानजींचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहतो. संकटमोचन हनुमानजी हे कलियुगातील जागृत देवता आहेत आणि म्हणून जेव्हा इतर कोणीही तुम्हाला साथ देत नाहीत तेव्हा संकटमोचन हनुमानजींची खऱ्या अर्थाने भक्तिभावाने पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे चुटकीसरशी कशी दूर होतात ते पहा. आणि म्हणूनच तुम्ही कापूर आणि लवंगाचा हा उपाय मंगळवारी किंवा शनिवारी तुमच्या घरात अवश्य करून पहा. तसेच या दिवशी संकटमोचन हनुमानजींना लाल फूल अर्पण करा. याचा अर्थ असा की तुम्ही जर संकटमोचन हनुमानजींना लाल फूल अर्पण केले तर तुमची जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होईल. भक्तांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण कापूरशी संबंधित काही खास छोटे पण चमत्कारिक सोपे उपायसुद्धा जाणून घेणार आहोत, ज्याचा अवलंब करून आपण आपल्या जीवनातील शत्रूपासून मुक्त होऊ शकतो. पहिला सोपा उपाय वर सांगितल्याप्रमाणे रोज कापूर जाळणे हा सोपा पण प्रभावी उपाय आहे. शिवाय कापूर जाळताना ओम नमः शिवाय, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राच्या जपाने शत्रूचा प्रभाव आणि तुमच्यावर जी काही वाईट नजर आहे ती तात्काळ दूर होते.